नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्त वय 65 वर्ष वाढवण्याचा निर्णय. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्यातील खालील नमूद कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीचे वय चक्क 65 वर्षापर्यंत वाढवण्याचा निर्णय राज्य सरकारकडून घेण्यात आला आहे. सदर निर्णयामुळे सदर कर्मचाऱ्यांना चक्क 3 वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ मिळणार आहे. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 58 वर्षांहून 60 वर्ष इतके करण्यात आले आहे. त्या धर्तीवर राज्यातील कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय हे 60 वर्ष करण्याची मागणी केली जात आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढले. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील उच्च व तंत्र शिक्षण विभाग अंतर्गत येणाऱ्या प्राचार्य पदांची निवृत्तीचे वय वाढवण्यात आले आहे. सदर प्राचार्य पदाचे निवृत्तीचे वय हे 62 वर्ष इतके होते. आता निवृत्तीचे वय हे 65 वर्ष इतके करण्यात आल्याने आता सदर प्राचार्यांना 3 वर्ष अतिरिक्त सेवेचा लाभ मिळणार आहे. दिनांक 25 जुलै रोजी अमरावती येथे महाराष्ट्र फेडरेशन ऑफ प्रिन्सिपल असोसिएशनचे अधिवेशन संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये उच्च व शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे उपस्थित होते. या अधिवेशनामध्ये बरेच प्राचार्य तसेच संघटनेचे पदाधिकारीसह शिक्षणतज्ज्ञ उपस्थित होते. सदर अधिवेशनामध्ये मंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्राचार्यांचे निवृत्तीचे वय हे 62 वर्षांहून 65 वर्ष करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. यामुळे सदर प्राचार्यांच्या अनुभवाचा फायदा होणार आहे. धन्यवाद.